नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. नाश करी पापांचा हा जनसेवा.
आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आला नगरसेवक.
आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
प्रभाग क्रमांक सात मध्ये नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून पोलीस कॉलनी परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी नगरसेवक कुमारसिंह वाकळे म्हणाले की बोलेगाव परिसरातील ज्येष्ठ नागरिक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होत चांगले काम करत असतात. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून विकास कामांची प्रेरणा मिळाली आहे. पोलीस कॉलनी परिसरातील नागरिक विविध प्रश्नांना सामोरे जात होते, मात्र त्यांनी नगरसेवक पदाच्या माध्यमातून काम करण्याची संधी मला दिली व मी गेल्या दहा वर्षांमध्ये या भागाचा विकास कामातून कायापालट केला आहे. बोलेगाव नंदनवन नगर क्रांती चौक येथील मुख्य व अंतर्गत रोडचे काँक्रिटीकरण, बोलेगाव महालक्ष्मी नगर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथील मुख्य रोडचं काँक्रिटीकरण, बोलेगाव साळवेनगर शिवमल्हार चौक येथील मुख्य व अंतर्गत रोडचं काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण केलं असून या भागातील सर्व प्रश्न मार्गी लावून पुढील वीस वर्ष या भागात कुठलेही काम करण्याची गरज भासणार नाही, असंही ते म्हणालेत. पोलीस कॉलनी परिसरात मध्ये लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज आदी स्वरूपाचे प्रश्न गंभीर होते. कुमारसिंह वाकळे यांनी या भागाचे विकास कामातून नंदनवन केलंय. विकास कामातून या परिसराला शहरीकरणाचं रूप प्राप्त झालं असल्यामुळे आता आम्हाला शहरामध्ये राहिल्यासारखं वाटत आहे. नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी नागरिकांना विकास कामांच्या माध्यमातून वाढदिवसाची भेट दिली आहे. आमदार संग्राम जगताप व नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी विकास कामाच्या माध्यमातून जनतेचे प्रेम मिळवले, अशी प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी दिली.
नवरे, वार्ड क्रमांक सात, नंदनवन नगर, बोलेगाव या ठिकाणी रस्त्याची जी मूळ अडचण होती ती मूळ अडचणीचा समीकरण म्हणजे पक्का रस्ता या ठिकाणी तयार करून दिलेला आहे. लाईट, पाणी याची सोय केलेली आहे. खरोखर आमचं जे माग असलेलं होतं जे वार्ड, तो वार्ड आमचा या ठिकाणी खरोखर नंदनवन सारखं करून त्यांनी दिला. त्यांनी शब्द दिला होता का आम्हाला का तुमचं नंदनवन आपण करून देऊ. थोड्या टप्प्याटप्प्याने आम्हाला सगळे या ठिकाणी सगळे दिलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि यापुढे त्यांच्या पाठीमागे आम्ही राहू. कोणत्याही प्रकारची आमची काही समस्या असली तर ते लगेच निराकरण करतात आणि निराकरण केल्यानंतर डायरेक्ट बोललं तरी भाऊ लगेच एक फोन केला तरी लगेच ताबडतोब फोनवर बोलतात, सांगतात. नंतर त्यांच्या पाठीमागे ऐक करा भाऊ सगळे आमचे कामं ऐकतात. त्यांना सांगितलं की त्यांच्या माध्यमातून सगळं होतं. त्याच्यामुळं आमचं खरोखर या ठिकाणी नंदनवन त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. ते खरोखर आम्हाला शुभ होईल आणि कायमस्वरूपी आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार.
हे पोलीस कॉलनी नंदनवन नगर येथे दहा वर्षापूर्वी असं पूर्ण रानवटीसारखं जंगल होतं, परंतु कुमार भाऊ आल्यापासून त्यांनी आम्हाला पाणी, रस्ते, लाईट या सर्व सुविधा करून दिल्यात. त्याबद्दल कुमार भाऊ आणि संग्राम भाई जगताप या दोघांचे बी राम लक्ष्मण सारखी जोडीनं आमचे खूप कामं केले. त्यामुळे आम्ही नंदनवन नगर या लोकांच्या तर्फे त्यांचे सहर्ष स्वागत आणि त्यांचे धन्यवाद मानून शुभेच्छा देत आहे त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी.
माझं नाव मल्हारी कोंडीबा कांबळे. मी बोलेगाव या ठिकाणी पोलीस कॉलनी येथे राहत असून गेल्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी या कॉलनीची निर्मिती झाली. ज्यावेळेस ही कॉलनी तयार झाली त्यावेळेस या कॉलनीमध्ये फक्त घरं तयार होते, बाकी ज्या नागरी सुविधा असतात, उदाहरणार्थ लाईट, पाणी, ड्रेनेज लाईन, शाळा, कॉलेज, ह्या ज्या नागरी सुविधा होत्या ह्या नागरी सुविधापासून पूर्ण कॉलनी वंचित होती. परंतु या प्रभागामध्ये आमच्या वार्ड क्रमांक सातचे कार्यसम्राट नगरसेवक कुमार भाऊजी वाकळे यांच्या माध्यमातून त्यांनी या प्रभागाचा एक प्रकारचा धसा मनावर घेऊन त्यांनी या प्रभाग प्रभागावर अतिशय जास्त लक्ष केंद्रित करून या प्रभागामध्ये संडासची लाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल किंवा रोड असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, अशा सगळ्या प्रश्नांची सोडवणूक त्यांच्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. खरोखरच कुमार भाऊ वाकळे यांच्या कामाला आणि कार्याला तोड नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
आमचा या कॉलनीमधील पूर्ण परिसर हा कुमार भाऊच्या पाठीशी असेल आणि त्यांना संपूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे उभा राहून येणाऱ्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस महापालिकेचे इलेक्शन लागले त्यावेळेस आमच्या कॉलनीतील आणि आमच्या प्रभागातील पूर्ण लोक हे कुमार भाऊंच्या पाठीमागे राहतील अशी मी कॉलनीच्या वतीने शाश्वती आणि ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं नाव रावसाहेब मंजापू खेडेकर. मी गेली पंधरा वर्षापासून इथं स्थायिक आहे. मी पोलीस खात्यात नोकरीला होतो. त्या पिरियडमध्ये इथं काही सुविधा नव्हती अजिबात. लाईट, पाणी आणि त्याचप्रमाणे बाकीच्या सगळ्या सुविधा इथं अजिबात उपलब्ध नव्हत्या. तर माननीय कुमार भाऊ वाकळे हे वार्ड क्रमांक सात बोलेगाव याने खरोखरच अशी कामगिरी केली, आमच्या कायम स्मरणात राहील. खरं असं व्यक्तिमत्व पुन्हा परत जन्माला येणार नाही. खरं त्यांचं शांत व्यक्तिमत्व, विशाल असं मन आणि खूप ताकदी ताकदीनं काम करणार आणि सुखदुःखात रात्रंदिवस सुखदुःखात आपलं झोकून देणार, म्हणजे आपल्या त्याच्यात पडणारा माणूस. खरोखरच त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि जे कॉन्क्रिटीकरण झालं ते गेल्या दहा वर्षापर्यंत सुद्धा झालं नसतं भविष्यकाळात, पण ते आज झालेलं आहे. आणि सगळ्या पायाभूत इन्फ्रास्ट्रक्चर ह्या ज्या काही सुविधा झालेल्या आहे त्या माननीय कुमार भाऊ वाकळे साहेबांच्या यांच्यामुळे झालेल्या आहे. तरी मी त्यांचा किंवा आमच्या पोलीस कॉलनी मार्फत त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच काम त्यांनी पुढे चालू ठेवावं.
मी दहा वर्षापासून या कॉलनीत राहतो, बोलेगाव. तर कुमारभाऊ वाकळे यांनी खरंच या कॉलनीसाठी खूप मोलाचे आणि योगदानाचे कार्य दिलेले आहे.
आज आपले प्रभाग क्रमांक सात नंदनवन नगर, साळवे नगर या ठिकाणी मल्हार चौक असन, क्रांती चौक असन व अहिल्यादेवी चौक असन, या चौकामध्ये कॉन्क्रीटचे जे कामाचे उद्घाटन आपले शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्फत आज आपण केलेलं आहे. आणि अजूनही येत्या काळामध्ये ड्रेनेज लाईन असन, कॉन्क्रीटचे रस्ते असतील व चौक सुशोभीकरण असन, असे वेगवेगळे कामं आपल्या मंदिरांना सभामंडप असन, कब्रस्तानला कंपाऊंड असन, असे बरेचसे कामं आपल्या प्रभाग क्रमांक सात मध्ये संग्राम भाईंच्या मार्गदर्शनातून आपण मंजूर केलेले आहे. आणि येत्या काळामध्ये आपले उद्घाटनाचे दिशा ही चालूच राहील एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
बोलेगावच्या ग्रामीण भागाला विकास कामातून उपनगराची ओळख नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी निर्माण करून दिली असून शहरीकरणाचं रूप प्राप्त झालं आहे. विकास कामे करण्यासाठी निधीची आवश्यकता असते, त्यासाठी पाठपुराव्याची खरी गरज असून कुमारसिंह वाकळे यांची पाठपुरावा करणारे नगरसेवक म्हणून ओळख निर्माण झाली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सावेडी बोलेगाव रस्ता रुंदीकरणासाठी तसेच सीना नदीवरील पुलाच्या कामासाठी निधी प्राप्त झाला आहे. लवकरच हे कामही मार्गी लागणार आहे. या भागातील मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे मार्गी लागत असल्यामुळे नागरी वसाहती झपाट्यानं वाढत आहेत.
या भागाच्या विकास कामांचे सर्व श्रेय नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांना जाते, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं.
कामांचा लोकार्पण सोहळा असेल, या परिसराचं नाव लोक नाव देण्याचा कार्यक्रम असेल, हे सगळे विविध कार्यक्रम आज या परिसरामध्ये संपन्न होत आहेत. बरेच मान्यवर आपण मनोगत व्यक्त केलेलं आहे, तो मी अधिक वेळ आपला घेणार नाही. थंडी देखील फार वाढलेली आहे. आता कुमार भाऊ जरा तयारी झाली नाही, उशीर जरी झाला तरी, पण आता आम्ही काय तयारीत नव्हतो. ते खरं तर चांगला कार्यक्रम कुमार भाऊच्या माध्यमातून सातत्याने होत असतो. कुठलाही कार्यक्रम असला तर निश्चित रूपाने त्याला फार पाठपुरावा करावा लागतो आणि या महानगरपालिकेमध्ये सातत्याने पाठपुरावा करणारा मनुष्य म्हणून कुमार भाऊची एक वेगळी ओळख हे आपल्याला आपल्या परिसराच्या माध्यमातून, कामाच्या माध्यमातून पाहायला मिळते. कारण कापडे आपण जे सांगितलं, कुठलाही निधी आणायचा म्हटलं तर आता सोपी गोष्ट झालेली नाही. पूर्वीच्या काळामध्ये आता तुमच्या शेजारी बसलेले हे शहराचे शहर अभियंता आहेत, प्रमुख आहेत, त्यांना माहिती आहे की पूर्वी निधी टाकायचा म्हणजे हे लोक फोन करायचे की निधी आलेला कुठं टाकायचा. पण आज तुम्हाला सांगतो की निधी येण्याच्या अगोदर त्यांची वडावड होती. सगळे लोक त्यांच्या अंगात तुटून पडतात ना, कृषी लोक आमच्याकडे पाहिजे, आमच्याकडे पाहिजे, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून एवढ्या सतरा प्रभाग आणि एका प्रभागामध्ये जवळपास तीस तीस चाळीस हजार लोक राहिले आहेत. नाव तीस तीस हजार लोकांची नावं असतील आणि प्रत्येक प्रभागाची आता लोकसंख्या ही म्हणजे कागदावर जरी कमी असली तरी प्रत्यक्षात ही पन्नास साठ हजाराच्या पुढची लोकवस्ती आता प्रत्येक उपनगरामध्ये तयार झाली. तुमचा नागापूर गोलेगावचा परिसर देखील सीना नदीच्या अलीकडचा भाग म्हणजे आपण ब्रिज जो येतो हायवे, तो वरती नागापूर गोलेगावचा स्वतंत्र उपनगर तयार झालेला आहे. पण या उपनगराला उपनगराचं स्वरूप देण्याचा प्रयत्न आज कुमार भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळतो. आता आपण पाहतो नगरच्या सगळ्या बाजूने फिरलो तर सगळे उपनगर वाढत आहे आणि मग त्या दृष्टिकोनातनं आमच्यापर्यंत सातत्याने पाठपुरावा करावा लागतो, महानगरपालिकेने पाठपुरावा करावा लागतो. मला कोविडपासून तो मनुष्य मागा लागला की आता आपल्याला तुम्ही बोलेगाव रोड पूर्वी केला, पण आता तो रस्ता पुन्हा करावा लागणार आहे आणि दुसरी गोष्ट त्याच्यावरचा पूल आपल्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून कापडे मामा मागच्या काही महिन्या दीड महिन्यापूर्वी आपल्याला त्या पुलाकरता जवळपास आठ कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपण आणलेले. हे महानगरपालिकेचा पैसा नाही, हा शासनाच्या तिजोरीतून आपण बोलेगाव पर्यंत निधी आणण्याचं काम हे कुमार भाऊच्या पाठपुराव्यामुळे आपण केलेलं आहे. कारण त्यांचा आमच्याकडे पाठपुरावा, आमचा वरती पाठपुरावा, ही एक कामाची साखळी असते आणि म्हणून ही साखळी सातत्याने मांडावं लागते, प्रयत्न करावा लागतो. त्याला मुंबई दरबारी तुम्हाला सांगतो एका पुलाकरता पन्नास वेळा जावं लागतं आणि ते नेण्याचं म्हणजे पाठवायचं काम हे माणसं सातत्याने करत असतात. आणि म्हणून ते आता पुलाचं देखील येत्या काही दिवसामध्ये आपल्याला काम चालू झालेलं पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर आता हा रस्ता देखील याचे देखील आता थोडं थोडं रुंदीकरण करून हा पुन्हा संपूर्ण रस्ता डांबरीकरण देखील आपण करणार आहोत. म्हणजे असा या परिसरात जसं पाहायला गेलं तर फक्त पूर्वी इकडचाच रस्ता होता आणि हायवेवरनं जावं लागायचं, पण आता हा पूल झाल्यानंतर आणि रस्ता पुन्हा थोडा चांगला झाल्यानंतर पुन्हा आपल्याला कुठेही हायवेला जावं लागणार नाही. मी येत्या येत्या काही काळामध्ये अशी परिस्थिती होईल की पलीकडच्या भागात लोक सुद्धा इकडून जातील, इतकं सगळं आता जातील आणि पुढे वाढतील, कारण इतकं सगळं काम या परिसरामध्ये होणार आहे.
यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.